माझ्या लोकसभा क्षेत्रातील शरद फरडे यांनी गर्भसंस्कार भूमी ते जन्मभूमी अशी छत्रपती शिवाजी महाराजांची पायी दिंडी आयोजित केलेली आहे. निश्चितपणाने मला याचा अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची छत्रपती शिवाजी महाराजांची पायी दिंडी ही निघत आहे. शिवाजी महाराजांवर गर्भसंस्कार जिथं झाले त्या पावन माहुली किल्ले गडावरून शिवाजी महाराजांचा जन्म जिथे झाला त्या शिवनेरी किल्ल्यापर्यंत 27 डिसेंबरला माहुली किल्ल्यावरून सुरू होणारी ही पायी दिंडी 1 जानेवारीला किल्ले शिवनेरीवर जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तिथं त्याचा समारोप होणार आहे. निश्चितपणाने तमाम महाराष्ट्रातील जनतेला ही अभिमानाची गोष्ट आहे. आतापर्यंत आपण साईबाबाची पालखी, एकविरेची पालखी, पंढरपूरची पालखी, वारी, पंढरपूरची वारी, आळंदीची वारी ह्याच वाऱ्या ऐकल्या होत्या. पण पहिल्यांदाच असा एक ज्वलंत विचाराची पायी दिंडी ही किल्ले माहुलीवरून निघून शिवनेरीपर्यंत जात आहे. जिथून जिथून ही पायी दिंडी जाईल तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत विचार हा तरुणाईला निश्चितपणाने प्रेरणा देणारा ठरेल. मी ह्या दिंडीला शुभेच्छा देतो. निश्चितपणाने ह्या दिंडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तरुणांच्या मनामध्ये अजून रुजून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन मुलं काम करतील असा विश्वास व्यक्त करतो.